नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. पाकिस्तानच्या सततच्या मुजोरपणापुढे न झुकण्याचं भारतानं ठरवलं आहे. आज त्याचं लगेच प्रत्यंतरही आलंय. भारतीय सैन्यानं केलेल्या धडक कारवाईमध्ये पाकिस्तानचे दोन बंकर्स पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहेत. मोठ्या प्रमाणावरती जीवितहानी झाल्याचंही वृत्त आहे. जम्मू काश्मीरमधल्या पूंछ जिल्ह्यात पाकिस्तानी सैन्यानं दोन भारतीय जवानांच्या मृतदेहांची विकृत विटंबना केल्याचे तीव्र पडसाद देशभरात उमटल्यानंतर भारतीय सैन्यानं तातडीनं ही कारवाई केली आहे. पाकिस्ताननं काल केलेल्या हल्ल्यामध्ये वीरमरण प्राप्त झालेले सीमा सुरक्षा दलाचे सुभेदार प्रेमसागर यांचं पार्थिव नवी दिल्लीमध्ये आणण्यात आलं. लष्कराच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांना आदरांजली अर्पण केली. लष्कराचे नायब सुभेदार परमजीत सिंग यांच्या पार्थिव देहावर त्यांच्या मूळ गावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान जम्मू काश्मीरचे राज्यपाल एन एन वोरा यांनी आज केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांची नवी दिल्लीत भेट घेऊन राज्यातल्या एकूण परिस्थितीबद्दल त्यांच्याशी चर्चा केली. जम्मू काश्मीरमधल्या अनंतनाग लोकसभा मतदारसंघातील पोटनिवडणूक केंद्रीय निवडणूक आयोगानं अनिश्चित काळासाठी पुढे ढकलली आहे. काश्मीरमधली सध्याची स्थिती निवडणूक घेण्यासाठी अनुकूल नाही असं निवडणूक आयोगानं स्पष्ट केलंय. अनंतनाग मतदारसंघामध्ये बारा एप्रिलला पोटनिवडणूक होणार होती. मात्र राज्यातली बिघडलेली कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती या पार्श्वभूमीवरती निवडणूक आयोगानं याआधीच ही निवडणूक पुढे ढकलली होती. पोटनिवडणुकीची नवीन तारीख लवकरच जाहीर करण्यात येईल असंही आयोगानं स्पष्ट केलं. भारताची वाटचाल आता डिजिटायझेशनच्या दिशेनं वेगात सुरू आहे. नवीन तंत्रज्ञानानं आता अनेक क्षेत्र काबीज केली आहेत. त्याचा फार मोठा फायदा ग्रामीण जनतेलाही होत आहे असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. आयसीसीआयनं शंभर डिजिटल खेडी राष्ट्राला अर्पण केल्यानंतर ते नवी दिल्लीत बोलत होते. सतरा राज्यांमधल्या शंभर खेड्यांचं डिजिटायझेशन पूर्ण केल्याबद्दल जेटली यांनी समाधान व्यक्त केलं. इतर बँकांनीही आयसीसीआयचा कित्ता गिरवावा असं आवाहन त्यांनी केलं. राज्यातल्या वाढत्या शेतकरी आत्महत्या तातडीनं नियंत्रणात आणण्याकरता सरकारनं कर्जमाफीची घोषणा करावी आणि यासाठी विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलावण्याची आवश्यकता आहे, याबाबत तातडीनं निर्देश द्यावे अशी मागणी विरोधी पक्षांनी आज राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्याकडे केली. विरोधी पक्षाच्या शिष्टमंडळानं आज राज्यपालांची भेट घेऊन आपल्या मागणीचं निवेदन सादर केलं. या शिष्टमंडळात विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते.
राज्यातील धरणांच्या आणि जलसाठ्यांच्या साठवण क्षमतेमध्ये वाढ करण्याच्या दृष्टीनं धरणांमधला गाळ काढून तो शेतामध्ये पसरवण्यासाठी गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार योजना राबवायचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतला आहे. आज मुंबईत झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला आहे. अनुदानित गॅस सिलेंडरच्या दरामध्ये एक रुपया सत्याऐंशी पैसे तर रॉकेलच्या दरामध्ये प्रति लिटर सव्वीस पैशांची वाढ करायचा निर्णय तेल विपणन कंपन्यांनी घेतला आहे. ही दरवाढ तात्काळ लागू करण्यात आली आहे. विना अनुदानित गॅस सिलेंडरच्या दरामध्ये मात्र ब्याण्णव रुपयांची कपात करण्यात आली आहे. महाराष्ट्र सदन घोटाळ्याप्रकरणी तुरुंगात असलेले माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ आणि त्यांचा पुतण्या समीर भुजबळ यांच्या न्यायालयीन कोठडीमध्ये सोळा मे पर्यंत वाढ करण्यात आली आहे. मुंबईतल्या विशेष न्यायालयानं भुजबळ यांच्या कोठडीमध्ये वाढ केली. सक्त वसुली संचालनालयानं छगन भुजबळ आणि समीर भुजबळ यांच्यावरती बेहिशोबी मालमत्ता आणि भ्रष्टाचाराचे आरोप ठेवले आहेत. आंतरराष्ट्रीय ख्यातीचे भारतीय चित्रपट दिग्दर्शक सत्यजित रे यांची आज जयंती. भारतीय चित्रपटसृष्टीला लाभलेले ते माणिक होते, त्यांना माणिकदा असंही म्हटलं जाईल. रे यांनी कलकत्त्याच्या प्रेसिडेन्सी कॉलेजमधून पदवी घेतल्यानंतर कलेच्या ओढीमुळे एकोणीसशे चाळीस साली ते रवींद्रनाथ टागोर यांच्या प्रेरणेनं शांती, पाथेर पांचाली, अपराजितो, अपूर संसार, अभिजन, चारुलता, शतरंज के खिलाडी असे अनेक दर्जेदार चित्रपट त्यांनी दिग्दर्शित केले. साहित्य, चित्रकला, संगीत, लेखन, छायाचित्रण अशा विविध कलाक्षेत्रात त्यांनी विपुल निर्मिती केली. रे यांनी लिहिलेलं our films there films हे पुस्तक चित्रपट समीक्षेमध्ये मोलाची भर घालणारं असं आहे. रे यांनी आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचे ज्युरी म्हणूनही अनेक देशात काम केलं. ऑस्कर पुरस्कारासोबतच पद्मभूषण आणि दादासाहेब फाळके पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात आलं होतं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.